संताचे दर्शन पाप ताप झाल्या तुटी धन्य गेले.
श्री क्षेत्र निळकंठेश्वर पिंपरखेडा येथे पायी दिंडी सोहळ्यात महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा परतूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार बबनराव लोणीकर यांनी सहभागी होऊन श्री श्री स्वामी कृष्ण चैतन्य पुरीजी महाराज, मृदुंग सेवक तुकाराम महाराज काकडे जयपूर, श्री हरिभक्तपरायण रामचंद्र महाराज आंत्रज, श्री हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज पांढुर्णा यांचे भव्य स्वागत केले. यावेळी गणेशराव खवणे, नाथाराव काकडे, मनोज देशमुख, कैलासराव बोराडे, नागेश घारे, विलास घोडके, दत्ताराव खराबे, सोपान वायाळ, राम जाधव, मालदार विठ्ठल मामा काळे, ND Davane, Bhagwan Deshmukh, Sharad More, Kailas Chavan, Mahadev Bahekar, Haribhau Deshmukh, Balasaheb Deshmukh, Dnyaneshwar Deshmukh, Parmeshwar Shinde, Prakash More, Pawan Kendale, Mauli Gondge, Sanjay Gaikwad, Laxman Borade, Mahadev Hazare, Sachin Rathod, Jankiram Chavan, Naren Tate, Niwas Deshmukh, Prem Rathod यांची उपस्थिती होती. अतिश कोंडीराम राठोड व अनंत अभिमन्यू बोडखे श्री क्षेत्र निळकंठेश्वर संस्थान ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी वारी सोहळ्यात सहभागी वारकरी भाविक भक्तांसाठी यांच्याकडून अन्नदान करण्यात आले. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.
धावतील पायी, धावतील.